नमस्कार. सकाळच्या घाईमध्ये डब्यासाठी अगदी झटपट देता येईल अशी आज आपण मस्त चमचमीत झणझणीत गवारीच्या शेंगांची मसालेदार भाजी गावरान पद्धतीने कुकरमध्ये कशी तयार करायची ते बघणार आहोत. गवारीच्या शेंगांची मसालेदार भाजी बनवण्यासाठी इथे मी पाव किलो गवार घेतलेला आहे. गवारीच्या शेंगा थोड्याशा जाडसर घेतलेल्या आहे, अगदी कोवळ्या घेतलेल्या नाही. आता गवार स्वच्छ निवडून घेतल्यानंतर एका पाण्याने इथे स्वच्छ मी गवार धुवून घेतलेला आहे. आता घेतलेल्या गवारीच्या शेंगा मी साईडला ठेवते आहे. या भाजीसाठी अगदी साधं सोपं आपल्याला असं वाटण तयार करायचं आहे. मिक्सरचं भांडं मी इथे घेतलं. या मिक्सरच्या भांड्यामध्ये आठ दहा लसूण पाकळ्या आणि थोडासा आल्याचा तुकडा घातलाय. त्यानंतर हिरवी मिरची तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे चवीप्रमाणे कमी अधिक करू शकता. पाच सहा हिरव्या मिरच्यांचे तुकडे मी करून घेतले. त्यानंतर एक मूठ भरून भाजलेले शेंगदाणे घातले. पाण्याचा उपयोग न करताना आपल्याला कोरडंच असं हे मिक्सरमध्ये वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर थोडंसं जाडसर असं हे वाटण मी तयार करून घेतलेलं आहे, अगदी बारीक असं वाटायचं नाही. यामध्ये मिरची आहे, आलं लसूण आहे, त्यामुळे जे वाटण आहे ते थोडंसं ओलसर तयार झालेलं आहे. आता भाजी सकाळच्या घाईमध्ये अगदी पटकन बनवता येईल, झटपट भाजी तयार होईल यासाठी आपण कुकरचा वापर करणार आहोत. कुकरमध्ये एक मोठा चमचा भरून तेल गरम झालेलं आहे. यामध्ये मी जिरं मोहरी घातलं. अगदी कोवळ्या बारीक शेंगा तुम्ही जर घेतलेल्या असतील तर ही भाजी तुम्ही कढईमध्ये सुद्धा करू शकता. आता जिरं मोहरी घातल्यानंतर जे वाटण आपण तयार केलेलं आहे ते अगदी काही सेकंदच आपल्याला तेलावर परतून घ्यायचं आहे. खूप जास्त वेळ तेलावर परतायचं नाही, कारण आपण भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे, त्यामुळे जास्त वेळ वाटण परतत बसायचं नाही. काही सेकंदच तेलावर आपण हे वाटण परतून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये गवारीच्या शेंगा घालायच्या आहेत. तर अगदी बारीक कोवळ्या तुम्ही शेंगा घेतलेल्या असतील तर कुकरमध्ये भाजी न करता तुम्ही जर कढईमध्ये केली तरी चालेल. या भाजीला आमच्या खानदेशामध्ये चबऱ्या शेंगांची भाजी असंही म्हणतात. चवीला भन्नाट लागते आणि कुकरमध्ये बनवतोय त्यामुळे अगदी झटपट भाजी तयार होते. मीडियम टू फुल फ्लेमवर या शेंगा अशा या मस्त परतून घ्यायच्या आहे, साधारण अर्धा ते एक मिनटं. आता शेंगा व्यवस्थित परतून घेतल्या, यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. तर रोजचे आपले रेग्युलर मसाले घालायचे आहे. अर्धा चमचा मी इथे हळद घातलेली आहे. त्यानंतर एक ते दीड चमचा धणे पावडर घालायची. कुठलाही जो तुमच्याकडे साठवणीतला गरम मसाला असेल तो घाला. अर्धा चमचा मी इथे गरम मसाला घातलेला आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं. आता व्यवस्थित सर्व मसाले भाजीमध्ये असे मिक्स करून घ्यायचे आहे. भाजी खालीवर हलवून घ्यायची आहे. जर तुम्हाला शेंगदाणे वापरायचे नसतील तर तुम्ही इथे ओलं किंवा सुकं खोबरं वापरू शकता तुमच्या आवडीप्रमाणे.
आता व्यवस्थित मसाले असे मिक्स करून घेतलेले आहे भाजीमध्ये. आता आपल्याला भाजी थोडीशी डब्यासाठी म्हणून सुकी बनवायची आहे, त्यासाठी इथे मी फक्त एक मोठा चमचा एवढंच पाणी घातलेलं आहे. जर तुम्हाला ही भाजी थोडी रस्सेदार हवी असेल तर पाणी तुम्ही यापेक्षा थोडं जास्त घेऊ शकता. कुकरच्या फक्त दोन शिट्या होतील एवढंच पाणी मी इथे घातलेलं आहे. तुम्ही भाजीमध्ये पाणी पाहू शकता, अगदी शेंगांच्या खाली आहे. जर तुम्हाला रस्सेदार भाजी हवी असेल तर शेंगांच्या वरपर्यंत पाणी येईल एवढं तुम्ही पाणी घालू शकता. आता कुकरचं झाकण बंद केलेलं आहे आणि मीडियम टू फुल फ्लेमवर आपल्याला फक्त कुकरच्या दोन शिट्या घ्यायच्या आहे. तर इथे कुकरच्या दोन शिट्या झालेल्या आहे आणि कुकर पूर्णपणे गार होऊ द्यायचा आहे. आता कुकर गार झाल्यानंतर झाकण उघडते आहे आणि भाजी कशी तयार झाली ते तुम्हाला दाखवते. तर हे बघा, अगदी झटपट अशी ही भाजी तयार झालेली आहे. डब्यासाठी देण्यासाठी अशी भाजी अगदी परफेक्ट आहे. परंतु जर तुम्हाला थोडासा रस्सा हवा असेल, रस्सेदार भाजी हवी असेल तर तुम्ही यामध्ये थोडं जास्त पाणी घालू शकता. भाजी मस्त तयार आहे. सर्वात शेवटी यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. जर यामध्ये थोडंसं जास्त पाणी असेल आणि तुम्हाला डब्यासाठी भाजी द्यायची असेल तर कुकरचं झाकण न लावताना पाणी आटवून घेऊ शकता. भाजी मस्त अशी चमचमीत झणझणीत साध्या सोप्या पद्धतीने गावरान पद्धतीने भाजी तयार झालेली आहे. हा मसाला गवार तुम्ही डब्यासाठी पोळी पराठ्यासोबत नक्कीच डब्याला देऊ शकता. ही भाजी तुम्ही साईड डिश म्हणून सुद्धा खाऊ शकता. या भाजीसोबत कढी तोंडी लावण्यासाठी नक्कीच तुम्ही घेऊ शकता. कढी पोळीसोबत, कढी भाकरीसोबत सुद्धा ही गवारीच्या शेंगांची भाजी किंवा या चबऱ्या शेंगांची भाजी अप्रतिम लागते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जळगाव तडका रेसिपीला पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, बाय बाय.